नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे पुरी भाजी. त्यासाठी मी 3 बटाटे घेतले आहेत. आता कट करून घेऊया. कुकरला लावून घ्यायचं आहे. बटाटे शिजत आहे तोपर्यंत आपण पुरीची तयारी करून घेऊया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमच रवा घेतलेला आहे बारीक, चमच बेसन पीठ घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ आणि तेल गरम करून घेतलेलं आहे, तेल टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पीठ मळायचं नाही, घट्टच राहू द्यायचं पुरीचं पीठ. पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. आता आपण याला 15 मिनिट झाकून ठेवूया. कांदे घेतलेले आहेत आपण, आता हे बारीक करून घ्यायचे आहे चॉपरमध्ये. हे बघा कांदा बारीक झाला आहे, आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. टोमॅटो पण बारीक झालेला आहे. जिरं टाकून घेऊया, त्यानंतर ना कांदा, त्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेऊया. 1 चमच लाल तिखट टाकून घेऊया, अर्धा चमच गरम मसाला, हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ. हे बघा छान असा कलर आलेला आहे. आता आपण बटाटा टाकून घेऊया. याच्यात बटाटा टाकून घेतला आहे, आता आपण मिक्स करून घेऊया. इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे, आता पाणी टाकूया. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया वरून. बघा छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण पुरीची तयारी करून घेऊया. हे बघा आता पुरी लाटून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे, आता पुरी टाकूया आपण. छान अशी टम पुरी फुगलेली आहे, आता आपण काढून घेऊया. टम फुगलेली पुरी आणि बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.